आम्हाला नाही माहिती आम्ही कुठे कुठे चाललोय ते. आणि आमची पाणीपुरी बघा आली.
पाणीपुरी आहे का?
मी घाबरली कसली ते ना असं ना.
बाई तू असं नको करू.
तुम्हाला मी खरी स्टोरी सांगते बघा. हाय हॅलो नमस्कार मंडळी, welcome and welcome back to my YouTube channel. तर आज बघा अचानक प्लॅन झालेला आहे रात्री आणि आता मी नाशिकला चालली आहे. आणि सकाळची अशी गडबड आणि थंडीमध्ये मस्त फर्स्ट टाईम असं खूप दिवसानंतर बाहेर चालले नाशिकला ते पण. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा, ना स्किप करता. चलो.
बघू का तू येतेस असं करून.
किती वर्षानंतर, जवळपास एक वर्षानंतर हा प्लॅन सक्सेस झालेला आहे की आम्ही आता निघालो आहोत त्र्यंबकेश्वरसाठी. आता ट्रेन
मला पाहिजे म्हणून पाहिजे मला खायचं, मला खायला दुसऱ्या कोणत्या गोष्टीला मला मला खायचं असेल तर खायचं.
आता बघा CSTला आम्ही तिकीट काढलेले आहेत आणि त्याच्यानंतर खाऊ घेतलेला आहे, पार्सल वगैरे घेतलंय खाण्यासाठी, कारण की सकाळी फक्त चहा पिऊन निघालो आम्ही घरातून आणि सकाळी लवकर निघायचं होतं तरी पण आम्हाला खूप लेट झालं.
आणि त्याचा विचार नाही करत. मला ते पाण्याला पाहिजे होता.
आणि केसांचा असा अवतार झालेला आहे, कारण केस वरती बांधत, कारण इथे खूप सारं गरम होते. नाशिकला गेल्यानंतर थोडीशी थंडी असेल, बघूया. स्वेटर वगैरे घेतलेला आहे, पण थंडी आता तिकडे असेल थोडीफार, असेल जास्त असेल तर त्यासाठी घेतलेलं आहे. एक जरा केस नीट कर. 5 रुपयाचं आहे, 10 रुपये, 20, 5 रुपयाचं बंद झालं ना आता ते.
20 रुपयाचं.
आता बघा ट्रेनमध्ये आम्ही मस्तपैकी बसलो, एका सीटवर तिघी जणी बसलोय. अरे वा वा. आणि आमच्या बॅगा
बहुत यार.
आणि हे आमचं जेवण, जे की आम्ही जेवण करून इथे ठेवलं.
नाही नाही जेवलं यार,
तू नाही जेवलीस? मग काय खाल्लंस?
वडापाव खाल्ला
आणि दुसरं काहीच नाही खाल्लंय? ओके. बघा बाकी सगळं जेवण कोणी खाल्लं, मी एकटी नाही खाल्लं. हो पाव काय पण बोलत असते, खाल्लंय ठुसून ठुसून, तरी पण बोलते की मी काही खाल्लं नाही. या टाईमला आम्हाला दर्शन घ्यायचं होतं, त्या टाईमला आम्ही अजून ट्रेनमध्येच आहे आणि इथून पण पुढे आम्हाला बसने प्रवास करायचा आहे जवळपास 1.5 तास. आणि अजून आम्ही ट्रेनमध्येच आहोत, तर आम्हाला काय माहीत किती वेळ लागेल अजून पोहोचण्यासाठी. कोण? हो, छोटा बेबी. फायनली पोहोचलो आम्ही नाशिक स्टेशनला. 5:30ची ट्रेन.
अभी हमको ये अंदर दिखना है थोड़ी देर रुको अभी.
नक्की इकडेच जायचं आहे ना?
स्टेशनला बाहेर उतरल्यानंतर खूप लोक कन्फ्यूज करतात की आम्ही सोडतो असं पटकन, बस खूप लेट जाते वगैरे. तर एक काका आम्हाला बोलले की 254ची 4 नंबरची जी बस आहे ती पकडा आणि तुम्ही जावा असं.
काम आहे नाही, सामसूमच असणार आहे.
तरी पण एवढं सामसूम काय? तर गाईज बघा, आता आम्ही बसमधून उतरलो आणि त्याच्यानंतर चालत चालत चाललोय बरं का.
हॉटेल सह्याद्री ताई, हॉटेल सह्याद्री. खाली शेण बघा.
म्हणजे आम्हाला नाही माहिती आम्ही कुठे कुठे चाललोय ते, पण आम्ही कुठेतरी चाललोय. आम्हाला आता राहायची सोय करायची आहे. खरं तर आम्हाला 5 पर्यंत पोहोचायचं होतं इथे, बट उशीर झालेला आहे, त्यामुळे 8 वाजलेले आहेत आम्हाला.
मला आता वाजलेले आहेत 8.
आणि आता बघू, आम्हाला रूम बघायची आहे. त्याच्यानंतर मग आता आम्हाला खरं तर आता दर्शन वगैरे करून आज ना म्हणजे आराम करून उद्या रिटर्न जायचं होतं, बट आता आम्हाला रूम शोधायची आहे आणि मस्त आराम करायचा आणि त्याच्यानंतर उद्या सकाळी दर्शन करू, कारण आता खूप थकलोय आणि घसा वगैरे सगळा जाम झालेला आहे. पहिली चहा पिऊया का यार, मला चहा नाही ना, आता मंदिर पण बंद होईल ना.
आता जर आम्ही केलं तर मरू आम्ही आता. फ्रीमध्ये सकाळी सकाळी जाऊया का?
ते बाबा चला थोडंसं फिरतो आणि मग बघूया.
मला नाही वाटत आपण सकाळी सकाळी उठू असं. पाणीपुरी नको, मला कुठली पण पाणीपुरी नाही खायची.
घे ना पाणीपुरी गरम गरम थोडंसं आहे ना
नको, शेवपुरी घे.
पाणीपुरी. ठीक आहे, तर आता आमच्या राहायची सोय म्हणजे अशी थोडीफार झालेली आहे.
असं नाही ना सगळी एकत्र झोपा. हम साथ साथ है.
सो आता बघूया पुढे जाऊन. आता आम्हाला भूक लागली तर आम्ही पाणीपुरी इथे खायला थांबलोय पाणीपुरी खाण्यासाठी, कारण थंडी लागते भरपूर, त्यामुळे थोडंसं असं तिखट तिखट आणि थोडंसं गरम गरम खाऊ.
कुठं काय जाते? नाही नाही, हम साथ साथ है नाही ना असं.
काय माहित नाही भाऊ मला, पण तिथे बोलत आता विचारा असं, म्हणजे ते पण असतील तिकडे, असं बघूया.
किती रुपये? 50 रुपये.
नाही फ्री नाही, बघू ना ते
तीच नाही फुकट. उचमळून येतं, कारण ते खाल्लंच नाही, पोटात काय काहीच नाही, सगळं पित्त पित्त.
कसं वाटतं बघ ते, थंडा थंडा कुल कुल. हा साक्षी मॅडम कैसा लग रहा है?
लई थंडी वाजते.
खूप थंडी आहे, म्हणजे मुंबईला एवढी नाही आहे पण इथे भरपूर थंडी आहे.
पाणीपुरी आहे ताई.
ताई आणि आमची पाणीपुरी बघा आलेली आहे, रेडी झालेली आहे.
मीडियम आहे का?
तिकट कोणती आहे?
तिखट.
आहे तिकडे घे. मग तू एका खाली माझ्यातली असं नाही खायचं. तुला शेवपुरी सांगितलंय ना, मग मी पण खाणार शेवपुरी तुझ्यातलं, म्हणजे एक पीस. असं उलट सुलट काम नाही करत बरोबर ना साक्षी? चर्च.
मी खाणारच नाही तुला बोलतो.
चला आता खाऊन बघूया, टेस्ट करून, गरम गरम आहे तर.
हे तुला ती गोष्ट माहितीये का, जलपरीला बाहेर काढल्यावर तिचे फेफडे निघतात, तसं हिचं फेफडे निघणार.
माझे फेफडे निघणार आहेत.
फेफडे नाही, टलफार आहे, टलफार.
परत हा शी मम्मी तुम्हाला मच्छी बोलते.
अरे तुम्ही जलपरी बोलली यार, जलपरी.
अरे शिट, मी घाबरली कसली ते ना असं ना.
बाई तू असं नको करू यार, एक तर तिचीच आहे बाई, कोणच नाही. मूत बीत नको बोलू, रात्री स्वप्न येतात मला.
हा तर गाईज फायनली आम्ही भटकंती करून आम्हाला रूम भेटलेले आहे. खरं तर दादा बोलत होता भक्ती निवास म्हणजे तिथे एक कोणत्या मठात
अरे माझा निवास मध्ये येऊन थांबलो आम्ही, एक रुपया दिला नाही.
भक्ती निवास,
भक्त निवास.
तर आम्ही तिकडे पण जाऊन फुकटमध्ये राहू शकलो असतो, पण आमचा
आमच्या मस्ती.
आमच्यात मस्ती.
आमच्यात मस्ती आणि प्लस आम्ही असं ठरवून आलो आहे की सेल्फ इंडिपेंडंट आणि म्हणजे कोणताही प्लॅनिंग न करता, म्हणजे बोलतात ना सरप्राईजवालं, तसं आम्ही गेम खेळत खेळत आज आलो आहे.
आम्ही सेल्फ इंडिपेंडंट मुली आहोत. कोणाच्या जीवावर नाही जायचं आपण. सॅक्रिफाईस नाही होणार माझ्यावर.
तर तुम्हाला मी खरी स्टोरी सांगते बघा.
थांब ना, नको घालू तेवढ्यात, थांब की जरा.
काय मी काहीतरी बोलते ना.
तिला
तर ना ॲक्च्युली आम्ही घरातून बघा 7 वाजता उठलो आणि आम्ही 9 वाजता निघालो, कारण की आम्हाला 11:30 किंवा 11:30 नंतरची होती ना, 12:30ची ट्रेन पकडायची होती.
तुम्ही
तर 12:30ची ट्रेन आम्ही मिस केली.
अरे हा.
आम्ही बोललो की म्हणजे 1:30ची ट्रेन पकडू.
तूच ग, तूच.
मी व्हिडिओ बनवते ना, तर 1:30ची ट्रेन पकडू हे आमचं ठरलं होतं. मग त्याच्यानंतर आम्ही खायचं वगैरे घेतलं सामान आणि त्याच्यानंतर 1:30 वाजता ट्रेन आली. मग आम्ही ट्रेन बघायला गेलो. त्याच्यानंतर आम्ही जनरल डब्बा शोधतोय तर ती एक्सप्रेस होती भाई. नंतर आम्हाला समजलं की ती एक्सप्रेस आहे आणि मग त्याच्यानंतर आमचा मूड ऑफ झाला. मग त्याच्यानंतरची ट्रेन, त्याच्यानंतर ट्रेन कितीची होती रे? 150, 150ची,
ए 150ची नाही.
2 2
150चीच होती ट्रेन. तर 150ची ट्रेन होती. तर
पाय दुखले
260.
ती ट्रेन आम्ही सर्च करतोय भाई, नंबर लाग, नंबर लाग, नंबर का लागत नाही CSTला. आणि नंतर असं आम्हाला समजलं की ती ट्रेन आहे ती टिळकनगरवरून होती. टिळकनगर ना, टिटवाळा, टिळकनगरवरून होती ती ट्रेन.
हा.
सो ते आम्हाला नंतर समजलं. हे असं आमचं डोकं चाललेलं आहे. आणि मग त्याच्यानंतर 5 वाजता, म्हणजे सॉरी 2 वाजून 5 मिनिटाची होती ट्रेन दादरवरून. मग ती तिकडे गेलो पुन्हा आम्ही धावत धावत दादरला आणि मग दादरवरून ट्रेन धावत धावत पकडली. तिथे पण बसायला नाही भेटलं, मग आधी वरती बसलो होतो. आणि त्याच्यानंतर ती ट्रेन पण 1 तास लेट झाली. बाई साहब, म्हणजे आम्हाला यायचं तर होतं इकडे, पण आमच्यासोबत बोलतात ना इझिली कोणती गोष्ट भेटत नाही, इझिली कोणती गोष्ट होत नाही, तर तेच काहीतरी आमच्यासोबत सगळ्या गोष्टी होत गेल्या झाल्या. आणि फायनली एक रूम घेतली आम्ही. आणि बघा किती मोठे मोठे बेड आहेत ह्याच्यावरती. आमच्यासारखे 5 जण, 1 2 4 जण तर येतील ना आरामात. चौघे जण आम्ही झोपू शकतो. भक्ती निवास आहे तरी पण आमच्याकडून पैसे घेतले.
भक्त आहे ग, भक्ती नाही.
भक्त निवास आहे,
हे इकडे
भक्त निवास.
अच्छा ओके. मग ही काय बोलली भक्ती निवास?
कोण झोपणार नाही ना? इकडे कोण झोपणार नाही ना?
अरे ती येडी आहे, ती दादा सांगत होती.
नाही कशाला तू ना, तू मार खाशील भक्ती, मी अगोदरच सांगते.
काय झालं?
तर आता बघा, आता खूप थंडी आहे, त्यामुळे
हे बघ.
तिकडे झोपणार नाही.
आता सगळ्यांनी जॅकेट जर्किंग घातलेलं आहे, स्वेटर.
पाय दुखले.
नको नको.
पाणीपुरी खालून आलो आणि आता थोडंफार काहीतरी खाल्लं पाहिजे. भूक तर नाही लागले पण काहीतरी गरमागरम खाल्लं पाहिजे मस्तपैकी झणझणीत. तर आता जाऊया आणि आता मी जाऊ आणि काहीतरी खाऊ. तर ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत बघा.
उपवास पाणीपुरीने सोडलाय मी.
आमची ही जर्नी, ही आमची जर्नी कशी होणार आहे ते तिघी जणींचीच. खरं तर आम्ही दोघी जणीच निघणार होतो, म्हणजे भक्ती आणि मी. तो पण सकाळी उठेपर्यंत आमचा प्लॅन असं वाटत होतं की मम्मी बोलायला नाही पाठवायचं, नाही पाठवायचं, का नका जाऊ असं.
आम्ही दोघीच असलो.
पण मम्मीला बोलले आम्ही जाणार आहे, है ना भक्ती?
हा ना.
आणि आम्ही निघालो 9 वाजता, 9:15 वाजता निघालो.
छोटे आहे
काय करू?
छोटे आहे तुला.
चला जाऊ दे, जी गोष्ट व्हायची असते तेव्हा होते. आणि यायचं होतं मला जवळपास 1.5 वर्षानंतर. So I am very excited. आणि आम्हाला आज ठरवलं होतं की आजच दर्शन करायचं.
पण आता जाऊ दे, उद्या सकाळी दर्शन करू. आज कदाचित आमच्या नशिबात नसेल दर्शन होणं, म्हणून या सगळ्या गोष्टी घडल्या. चला कोई बात नहीं, होता रहता है लाईफ में, चलता रहता है.
मला नको ना मला.
भक्ती वगैरे किती छान दिसते, एकदम गोड दिसते ना, गोंडस.
लाल
लाजले लाजले.
लाल लाल आहे, लाल.
चला ए ते दे ना, ते मला दे. हा कसं घालायचं रे हे यार असं. ए वा, हे काय ए दोन.
तो जरा खराब.
चला जाऊया काहीतरी खाऊया. ए पण भूक नाही लागली, थोडं रिलॅक्स करू नंतर कसं खायला जाऊ.
हे भरस आहे.
पण बंद झालं मग ते खायचं.
तर दादाला विचारायला पाहिजे.
हो जाऊ दे, पहिले जाऊन जेवूया, नंतर मग आल्यानंतर आपण गप्पा मारू मस्त आरामात.
विक्की विक्की.
चला व्लॉग शेवटपर्यंत बघा, न स्किप करता.
खाल्लंस ना किती खायचं? अरे हा तशीच आहे ती बघ.
चलो काहीतरी फिरूया थोडंसं, बघूया काहीतरी खायला बियला आहे का.
अरे तो बदल काय सुद्धा.
इकडे इकडे इथे.
मग नंतर कुठे तिकडे काय नव्हतं. कोण बोललं तुला?
पुढे काय खायला?
अरे हो बोलले ना ते मला.
इथे नाही, तिथे बाहेरून इकडे असेल पागल.
नाही ग.
मग काय तर राऊंड तर मारून येऊ, चला बघून ते येऊ.
ए पागल, इथे काय नाही पुढे येडीच काय इथे बाहेर पडायला आता.
अरे इथे होतं ना मगाशी.
चला आता बघा हे मसाला राईस एक घेतलेला, एकच प्लेट घेतलाय कारण की जास्त भूक नाही त्या.
मला वेगळा
टमाटर म्हणजे
खावा मसालेदार खावा.
मसाला बाबा सूपच वाटलं म्हणून.
आता बघा
मग म्हणून पण आली यार. मी आशा लावून आली.
सूप सिरियसली तो बोलला नसता का मी इथेच आहे असं?
आपण मंचाव सूपचं पॅकेट आणायला पाहिजे होतं 10 रुपयेवालं. इथे आहे का बघूया का, पाण्यात बुचकळून खायचं.
आणि गरम पाणी लागतं त्याला.
पाण्यात बस.
त्यांना बोलूया ना गरम पाणी जरासं. अभी हम रील बनाएंगे.
आता बघा सगळ्यांनी कपडे चेंज केलेत, मस्तपैकी फ्रेश झालं.
हे मी नाही केले.
अरे पण तुला टी शर्ट दिलं होतं ते काय काढलं परत?
अरे पण ते रील बनवणार ना, मग दलिंदर सारखं कपडे घालाल.
कशी म्हणता यार, पण मी काय घातले
आता बघा <coughs> सॉरी,
चांगले कपडे पाहिजे.
मी ह्याच्या आत काय घातलं पण नाही.
आता बघा आम्हाला सूप काय प्यायचं होतं ते सूप नाही मिळाले इथे, फक्त एक कॅन्टीन होतं तिथे मग फ्राय राईस खाल्ला, त्याच्यावर गुजारा करणार आज आम्ही.
मला वाटलं तू हे सांगणार तुला घेतलं.
आणि
ए झालं.
बिस्किट वगैरे घेतलेले आहेत. आणि आता बघा सगळ्यांनी मस्त कपडे चेंज केलेत आणि आता मस्त आहे की झोपणार आरामात.
हे बघ असा मसाला ह्याच्यात नाही यार, किती भारी होतं ना.
आणि खूप
ॲग्रेसिव्ह आहेस तू पण.
नाही एक पण इलेक्ट्रिकच ठेवायचं म्हणजे तुला दुसरा मसाला
गरम सॉरी थंडी लागते, तरी असे
मग मी काय बोलली आता? उर्दूतून बोलली
नाही तुझ्या
पायाला असे सॉक्स घातलेले आहेत बघा,
का मासे उर्दू नाही ॲग्रेसिव्ह आहे
बेटा पीस
पायाला सॉक्स घातलेत
बेटा फीस.
होता.
तरीसुद्धा थंडी आहे ती लागत आहे. आणि पूर्ण पंखे आहेत बघा, दोन दोन पंखे
हे बघा हे बघा
ई बघ,
हे बघा पायऱ्या घातलेलं असं.
कापून टाका पाळीचे.
<laughs> पंखे आहेत ते बंद ठेवलेत. आणि आता मस्त ब्लँकेट घेऊन झोपणार, थोडंसं टाइमपास करतो आणि त्याच्यानंतर झोपू.
आता पंखा घालायला आहे. पण तो भिंतीचा हे काय चालू ठेवलंय?
तर काय?